दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. 40वा श्लोक पहिल्या अध्यायातला भगवद्गीतेच्या. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातना, धर्मे नष्टे कुलं कृत्स्न मधर्मोभि भवत्युत. यातला कुलक्षय, सनातनः कुलधर्मः, प्रणश्यन्ति आणि धर्मे नष्टे या शब्दांवरचं दासोपंतांनी केलेलं भाष्य आपण काल बघितलं. पुढे धर्मे नष्टे धर्मू असता नाशला, अवधारी गा गोपाळा, कर्मे वाचूनी सकळा असिले नवचे. कुलं कृत्स्न या शब्दावरती कुलं कृत्स्नम असा शब्द काढून श्लोकामधला दासोपंत भाष्य करतात. मग धर्म नव्हे ते करीती अवधारी बा श्रीपती, तेणे अवघियाची कुळाप्रती काय होईल. मग अधर्मानी जे जे घडेल हे भगवंता, अवघ्या कुळाला ते काय होईल, ते कसं घडेल, हे अधर्मानी चाललेलं आहे सगळं आणि म्हणून हे नको आहे. अधर्माभि भवत्युत या शब्दावरती भाष्य करताना ते पुढे म्हणतात, अधर्मुचितो व्यापील धर्मशेष नुरवील, अधर्मत्व आंगा येईल ते येणेची अंगे, सत्यची ऐसे घडईल कुळा ते धर्मूची मूल, आता धर्मे सुटले कुळ कैसे शोभे, धर्माधर्म विचारणा कव्हणा तेची नये मना, पाप पुण्य कळेना ऐसे होईल, हिताहित कार्याकार्य बंधु मोक्षु भयाभय, पाप पुण्य अज्ञेय तै नियमूची नाही. इच्छा ते कर्म करावे, इच्छा ते सुखेची भोगावे, जावे यावे घ्यावे द्यावे, इच्छा आपुलिया. जिथे धर्म संपुष्टात येतो, जिथे धर्माला ग्लानी येते, जिथे धर्म नष्ट पावतो, तिथे काय घडतं याचं वर्णन आहे. आता धर्म या शब्दाला समानार्थी शब्द कुठला, तर त्याची व्याख्याच करावी लागेल. धर्म म्हणजे काय? धर्माचा प्रत्यक्ष आणि थेट अशा प्रकारचा अर्थ सांगायचा झाला तर धर्म म्हणजे कर्तव्य. माणूस जगत असताना जीवनामध्ये त्याचं वैयक्तिक कर्तव्य, त्याचं कौटुंबिक कर्तव्य, त्याचं सामाजिक कर्तव्य, त्याचं राष्ट्रीय कर्तव्य, अशा अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या त्याच्यावरती असतात. नव्हे ते दायित्व स्वीकारण्यासाठीच त्याचा जन्म झालेला असतो. आपण हे आता मुलांना समजूनच सांगत नाही की बाबा रे, तुझं हे काम आहे, तुला हे शिकलं पाहिजे. किंवा ज्याला आपण परिपाठ असं म्हणतो शाळेतला किंवा गुरुकुलामध्ये जे शिकवलं जात असे तो धर्म शिकवला जात असे. धर्म म्हणजे काय? आर्यावर्तामध्ये जन्माला आलेल्या माणसाचा एक विशिष्ट अशा प्रकारचा जीवनक्रम आहे. जगतानाचे विशिष्ट नियम त्याला पाळले पाहिजेत असा हा धर्म सांगतो. धर्म असं सांगतो, धर्म तसं सांगतो, धर्मशास्त्र असं सांगतं. पण हे सांगतं म्हणजे काय करतं? तुमच्या मानेवर जू ठेवलेलं नाहीये. जे लोक धर्म पाळत नाहीत त्यांना काही कोणी शिक्षा करायला जातं का? तर जात नाही. पण अधिकाधिक उन्नत अवस्थेमध्ये त्या माणसाचं जगणं व्हावं, जावं, स्थिती, गती, परिस्थिती याचा वरचेवर विकास व्हावा, मनाच्या कक्षा रुंदाव्यात, सहिष्णु वृत्ती निर्माण व्हावी, परदुःख हे आपलंच दुःख आहे असं समजून इतरांना सतत मदत करावी, या सगळ्या भावना मनामध्ये निर्माण होणं आणि त्याचं दायित्व स्वीकारणं म्हणजे धर्म.
एखाद्या स्त्रीचा पतिधर्म आहे, पुत्रधर्म आहे, पुत्राचा पिता धर्म आहे. प्रत्येकाला एका विशिष्ट नातेसंबंधामध्ये बांधले गेल्यानंतरचा तो एक धर्म आहे. पण कुणालाही कोणीही काहीही बांधलं गेलेलं नाही तरी सुद्धा माझं काही दायित्व आहे. मग ते कुठे कुठे आहे, कोणत्या प्रकारचं आहे, मी कसं वागलं पाहिजे, माझ्या प्रत्येक कृतीतून मी मला काही चांगलं देऊ शकतो का, दुसऱ्यालाही चांगलं करू शकतो का, हा धर्म आहे. मुळात आमचं हिंदू संस्कृती ज्ञान असं सांगतं, वेद असं सांगतो की स्वतः साठी म्हणून जगणं नाही, तर इतरांच्या साठी म्हणून, सेवा म्हणून जगणं हे इति कर्तव्य आहे. अर्जुनाच्या मनात प्रश्न उभे राहिले की आपल्याच माणसांना आम्ही मारतोय, कुलक्षय प्रणश्यंती कुलधर्मा सनातना. अरे देवा, हे कुळच जर आम्ही मारून टाकलं तर माझ्या कुळाचा कुळधर्म सनातनापासून जो सुरू आहे तो नष्ट होऊन जाईल. आणि जिथे धर्म नष्ट होतो, जिथे कुळ नष्ट होतं तिथे धर्म नष्ट होतो. आणि धर्म नष्ट झाल्यानंतर काय होईल याचं एक चित्रण अर्जुन भगवंताला सांगतोय. आता हे भगवंताला माहिती नाहीये का? भगवंताला चांगलं माहितीये, पण अर्जुनाच्या मनाला भयग्रस्तता आहे की देवा असं कसं म्हणतोस तू, कुळाचा क्षय कर म्हणून. अरे एका कुळाचा क्षय केला धर्मनाश पावेल आणि मग अधर्मूची व्यापील, सगळीकडे अधर्माचा संचार होईल, व्याप्त होईल अधर्माने सगळं जग. धर्म शेष नुरवील, आणि अधर्म माजला की धर्म कुठेही शिल्लक राहणार नाही. आणि हाच अधर्माचा अवगुण विकार अंगा येईल ते येणेची अंगी. आणि मग हाच अधर्म खाऊ पाहेल, गिळू पाहेल, तो पलटून अंगावरती येईल आणि पुन्हा सगळ्यांचा नाश करू बघ. सत्याची ऐसे घडेल कुळा ते धर्मूची मूल, आता धर्मे सुटले कुळ कैसे शोभावे. खरंच देवा असं घडेल कुळा ते धर्मूची मूळ. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत असं अर्जुनाला सुचवायचंय. धर्म हे कुळाचं मूळ आहे आणि कुळ जर असेल तरच तो धर्म पाळू शकतो. कुळ म्हणजे काय? संस्काराचा प्रवाह जो पिढ्यान पिढ्या एकानंतर दुसऱ्याकडे तो संक्रमित होतो, तो प्रवाह जे एका कुळात घडतं, पिढ्यान पिढ्या घडून येतं, ते आचार, कुळाचार. आणि अर्जुन असं म्हणतो की देवा मला हे खरंच दिसतंय, कुळा ते धर्मूची मूळ, आता धर्मे सुटेल कुळ कैसे शोभावे. आणि धर्मापासून जर कुळ सुटलं किंवा कुळापासून जर धर्म वेगळा झाला तर ते कसं बरं चांगलं असेल, कसं शोभेल, कसं दिसेल, कसं असेल किंवा किती वाईट असेल, अर्जुनाला असं म्हणायचं. आणि मग त्याला असे समोरचं सगळं भयंकर असं चित्र दिसतंय आणि तो भगवंताला सांगतो, हे गोपाळा, धर्म अधर्म विचारणा, धर्म काय आणि अधर्म काय याचा कुठलाही विचार केला जाणार नाही. निरक्षीर विवेक बुद्धीचा नाश होईल आणि अधर्म काय आणि धर्म काय याचा विचारच लोक करणार नाहीत. कव्हणा ते नये मना, कुणाच्या मनातच हा विचार येणार नाही. कुणाच्याच मनामध्ये धर्म आणि अधर्म नेमकं काय आहे याचा विचार येणार नाही. खरं म्हणजे आजची परिस्थिती काही वेगळी नाहीये. एखाद्याला एखादा अधर्म वाटू शकतो, पण दुसऱ्याला त्याचा तो धर्म वाटतो. उदाहरणार्थ भ्रष्टाचार. मला असं वाटू शकतं की कुठल्याही कार्यालयातल्या, अगदी खाजगी काय सरकारी काय, त्या कर्मचाऱ्यानं त्याचं काम करणं हे त्याचं इति कर्तव्य आहे, त्याचा तो धर्म आहे. पण त्यानं त्या कामासाठी त्याच्या मासिक वेतना व्यतिरिक्त काही कुणाला पैशाची मागणी करणं हा त्याचा अधर्म आहे. पण त्या माणसाला असं वाटू शकतं, कर्मचाऱ्याला, की मी हे काम केल्याशिवाय समोरच्याचं काम होणार नसेल तर मला यातून काहीतरी साधलं पाहिजे आणि साध्य करणं हा माझा धर्म आहे. आणि त्याला ते वावगं वाटणार नाही.
खरं म्हणजे सगळ्याच बाबतीत केवळ पैसे घेणे नव्हे तर नैतिक वर्तन, पैसा, राष्ट्राच्या संपत्तीची हानी, कौटुंबिक कलह, सामाजिक कलह या सगळ्यांचा जर विचार केला तर इथे हेच दिसतं की धर्म अधर्म विचारणा कवणा ते नये मना. प्लास्टिकचे तांदूळ चीन तयार करते म्हणे आणि ते ओळखूही येत नाहीत. पानकोबी किंवा असे घटक पदार्थ किंवा असे कीटकनाशक की ज्याच्यामध्ये प्रचंड विष आहे. आंब्याची पिकवण्याची पद्धत, केळी पिकवण्याची पद्धत जी रासायनिक आहे, ज्याच्यामुळे जीवाला हानी होऊ शकते, अनेक म्हणजे अत्यंत वाईट असे रोग होऊ शकतात. हे केव्हा घडतं? तर जिथे धर्म आणि अधर्म याचा विचार मनाला शिवत नाही किंवा निडरपणे अधर्म करायला मन आणि इंद्रिय धजावतात. देवा अर्जुनाला ही भीती वाटते, तो म्हणतो धर्माधर्म विचारणा कवणा ते नये मना, पाप पुण्य कळेना ऐसे होईल. पाप काय आणि पुण्य काय हा फरकच जेव्हा कळणार नाही, अर्थात धर्म अधर्म, पाप पुण्य हे एकाच खरं म्हणजे साखळीतले पुढच्या कडे आहेत. जो धर्म करतो त्याला पुण्य काय हे कळतं आणि पाप काय हेही कळतं, पण जो अधर्म करतो त्याला ना पुण्य कळतं ना पाप कळतं. आणि हीच भीती अर्जुनाला वाटते. तो भगवंताला म्हणतो, देवा पाप आणि पुण्य हे या लोकांना कळणार नाही. हिताहित कार्याकार्य, पाप पुण्य कळे ना ऐसे होईल. मला असं दिसतंय देवा, पुढचं चित्र मला दिसतंय, हे असं होईल. आणि आणखी काय, हित अहित, कार्य अकार्य, बंधू मोक्षू, भय अभय, या सगळ्या या ज्या जोड्या सांगितल्या आहेत त्या धर्म आणि अधर्माच्या या दोन वर्गीकरणाच्या शीर्षकाच्या खाली येणारे आहेत. म्हणजे काय, तर धर्म या शीर्षकाच्या खाली पुण्य, हित, मोक्ष अशा गोष्टी आहेत. पण अधर्म अशी जर वर्गवारी केली तर अधर्माच्या मथळ्याखाली काय काय येऊ शकतं? पाप, बंधन, अकार्य. अर्जुनाला वाटतंय की देवा अधर्म माजला, अधर्म नष्ट झाला तर हित आणि अहित नेमकं काय हे लोकांना कळणार नाही. कार्य म्हणजे काय, अकार्य म्हणजे काय हेही लोकांना कळणार नाही. हे दोन एकमेकांपासून वेगळे आहेत, एक धर्म आहे आणि दुसरा अधर्म आहे हे लोकांना कळणार नाही. बंध, मोक्ष, भय आणि अभय यातही लोक फरक करू शकणार नाहीत, त्यांना ते कळणार नाही. पाप, पुण्य, ज्ञेय, अज्ञेय यातही लोक फरक करू शकणार नाहीत. तै नियमोची नाही, एक विशिष्ट प्रकारचं नियमन असतं, म्हणून प्रपंच, संसार, विश्व हे एका शिस्तीत चाललेलं असतं. थोडासा नियम मोडला की तिथे प्रलय येतो आणि विध्वंस होतो. पहा, निसर्गानं जर आपली मर्यादा सोडली तर आपल्याला किती संकटाला तोंड द्यावं लागतं. एका विशिष्ट चौकटीत, एका विशिष्ट नियमांच्या पालनामध्ये माणसाचं जीवन असलं पाहिजे, तरच ते अतिशय उज्ज्वल आणि उजळत राहतं. तगधम तगधम पुनरपि पुनः कांचनम पीतवर्णम म्हणजे काय, की सोन्याला जसं जसं अग्नीमध्ये टाकावं तसं तसं ते आणखी आणखी उजळून येत राहतं. आणि तसंच माणसाचं आहे. जितकं आपण स्वैर होऊ तितके सैल होऊ, जितके बंधनात नियमात राहू तितके उन्नत होत जाऊ. आणि म्हणून नियम नसलेलं हे जगणं हे अधर्माचं आहे, अहिताचं आहे, अकार्याचं आहे, बंधनाचं आहे, भयाचं आहे आणि पापाचं आहे, जेणेकरून ते अधर्म माजवणार आहे. अधर्माने हे सगळं घडेल, लोकांना पाप पुण्य कळणार नाही, कार्य अकार्य कळणार नाही, हित अहित कळणार नाही आणि भय आणि अभय यातही लोकांना फरक कळणार नाही.
इच्छा ते कर्म करावे, जे मनाला येईल, जे वाटेल ते कर्म करावं. इच्छा ते सुखेची भोगावे, जे वाटेल ते भोगावं. ते माझं आहे का, माझा त्याच्यावर अधिकार आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचारच तिथे शिल्लक उरत नाही. जी परिस्थिती आपण आज आपल्या आजूबाजूला बघतोय, अत्यंत भयानक अवस्था आहे. हे घडलं कशाने, तर पुन्हा तिथेच येतं मूळ अधर्माने. इच्छा अगदी अगदी मूलभूत घेऊया, पायाभूत घेऊया. वाटेल तेव्हा झोपेतून उठावं, वाटेल तेव्हा झोपावं, त्याला कुठलं बंधन नाही, नियम नाही, कायदा नाही. आणि मग स्वैर जगणं जसं जसं वाढतं तसं तसं इतरांचं कोणी सांगितल्याचं बंधन ते नकोसं वाटायला लागतं. आणि बंधन नसलेलं जगणं हे अत्यंत घातक आहे, अहिताचं आहे, पापकर्म घडवून आणणार आहे. इच्छा ते सुखेची भोगावे, जे तुमच्या अधिकारातलं नाही तेही तुम्ही ओरबाडून भोगू लागलात किंवा भोगण्याची इच्छा व्यक्त करत असाल किंवा तसं भोगत असाल तर तो अधर्म आहे. आणि लोक असे वागतील अधर्माने. फार सुंदर वर्णन दासोपंत या ठिकाणी करतात. म्हणजे तुम्हाला आम्हाला इतकं सहज कळायला, या निरूपणाचं निरूपण करणं खरं म्हणजे हा वेडेपणा आहे. भगवद्गीतेवरचं निरूपण म्हणजेच गीतार्णव आहे. पण आता मी जे करते ते गीतार्णवावरचं निरूपण आहे, हे करण्याची गरजच नाहीये मुळात. इतकं सूत्रबद्ध विस्तार कौशल्याने दासोपंतांनी हे सांगितले. काय म्हणाले दासोपंत? इच्छा ते कर्म करावे, इच्छा ते सुखेची भोगावे, जावे यावे घ्यावे द्यावे, इच्छा आपुलिया. सगळे संसारातले सगळे व्यवहार दासोपंतांनी या क्रियापदामध्ये सांगून टाकलेत. कर्म करावे, सुखे भोगावे, जिथे वाटेल तिथे जावे, जिकडे वाटेल तिकडून यावं, जे वाटेल ते घ्यावं, कुणाकडूनही घ्यावं आणि कुणालाही द्यावं. अशा प्रकारचा अत्यंत निर्भत्सना करण्याजोगा स्वैर व्यवहार, सैराट व्यवहार. सैराट हा शब्द दासोपंतांच्या अनेक ठिकाणी ग्रंथात वापरलेला आहे.
आम्हाला आत्ता फक्त सैराट चित्रपटामुळं आम्हाला हा शब्द माहिती झाला, पण सैराट हा प्राकृत शब्द आहे. सैराट जगणं, सैराट वागणं हे अधर्माने घडतं. आणि दासोपंतांना हे अर्जुनाच्या तोंडून सांगायचंय भगवंताला, देवा मला हा धर्म वाटत नाही, मला हा अधर्म वाटतो. कारण कुळाचा नाश होईल, धर्माचा नाश होईल आणि धर्माचा नाश झाला की अधर्म माजेल आणि अधर्म माजला की मला हे सगळं अत्यंत भयानक अशा प्रकारचं चित्र माझ्या डोळ्याला दिसतंय. फार सुंदर, सूक्ष्म, सखोल आणि विस्तार कौशल्यानं दासोपंतांनी हे आपल्याला निवेदन करून सांगितलंय. पुढे दासोपंत काय वर्णन करतात पुढच्या भागात, आज इथेच थांबतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.